तर प्रेक्षकांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या mahaepisodeच्या भाग 2मध्ये तुम्ही बघत चैतन्य साक्षीला सांगतोय मी मेहताचे पेपर देऊन आलोच. आता नागराज लपून बसलाय. अर्जुनला फोन आला इन्स्पेक्टरचा की सायली कुठल्या तरी दवाखान्यात होती म्हणून, म्हणजे तिचं लोकेशन तिथे ट्रेस झालंय आधीचं, म्हणून आता अर्जुन त्या बंगल्याच्या बाहेर पडलाय आणि इकडे हा चैतन्य पण बंगल्याच्या बाहेर पडलाय. कल्पनाताई खूप टेन्शनमध्ये असतात. अश्विन म्हणत असतो मम्मा तू इतकी काळजी नको करूस. पूर्णाजी म्हणतात आता कसं होणार कोणास ठाऊक. आता प्रिया खूप ड्रामा रचते प्रेक्षकांनो, मुद्दाम ती म्हणते सगळ्यांना तुम्ही सकाळचे उपाशी आहात, तुम्हाला आज महाशिवरात्रीचा उपवास आहे ना, तुम्ही प्लीज काहीतरी खाऊन घेता का सगळेजण. कल्पनाताईंना काही खायची इच्छा नसते, पण आता प्रिया समोर येते कल्पनाताईच्या आणि म्हणते अगं मामी सायली इथे असती तर तिने तुला आग्रह करून खाऊ घातलं असतं ना, असं समज की सायली इथे, बरं तुला माझा राग आहे ना मग मार मार बरं मला. आता त्यांचा हात घेते आणि मुद्दाम तिच्या तोंडावर जोरजोरात थापडा मारून घेते त्यांच्या हाताने. आणि या कल्पनाताई म्हणतात काय चाललंय तुझं तन्वी? तेव्हा ही म्हणते अगं मामी असं काय करतेस, मी माझी आई असती तर तिने माझ्या चुकीला शिक्षा केली असती की नाही, तू माझ्या चुकीला शिक्षा कर हवं तर, पण प्लीज काहीतरी खाऊन घे ना गं, अगं मी कशीही असले तरी तुमचीच आहे ना. मग पूर्णाजी म्हणतात बघ कल्पना, ती मुलगी तुझ्या उपाशी राहिल्याने काही परत येणार नाहीये, काहीतरी खाऊन घे. अगं तन्वीला बघ, आपण सगळे काळजीत आहोत, पण ती बिचारी एकटी ठामपणे उभी आहे ना, एकटी सगळं घर सांभाळतीये ती. आज सायलीने किती अन्याय केला तिच्यावर, पण तिने कधीही मनात राग नाही धरला. पूर्णाजी आंधळ्या आहेत का प्रेक्षकांनो, सॉरी टू से, पण आता ह्या तन्वीने एवढा मोठा चोरीचा आरोप लावला <laughs> तर ते काय सहज गंमत म्हणून लावला का? <laughs> असो. तर आता प्रतापराव कल्पनाताईंना बळजबरी काहीतरी खायला लावतात. तर इकडे अर्जुन हॉस्पिटलमध्ये पोहोचलाय आणि वेड्यासारखा इकडे तिकडे सगळ्यांना विचारतोय की ही माझी बायको आहे, तुम्ही हिला इथे पाहिलं का? पण त्याला सगळ्यांकडनं नकारच मिळतो. मग आता त्याला तिथे CCTVचा एक कॅमेरा दिसतो आणि तो तिथल्या स्टाफला म्हणजे त्या डॉक्टरला म्हणतो की आम्हाला हे CCTV footage दाखवा. डॉक्टर म्हणतात आमच्याकडे लेखी परवानगी द्या, त्याशिवाय आम्ही तुम्हाला फुटेज दाखवू शकत नाही. इन्स्पेक्टर म्हणतात हे बघा मी पोलीस आहे, तुम्ही मला नक्कीच दाखवू शकता. पण तरीसुद्धा तो डॉक्टर नाहीच म्हणत असतो. शेवटी अर्जुन चिडतो त्याच्यावर आणि म्हणतो तुम्हाला काही सिरियसनेस कळतोय का, माझी बायको संध्याकाळपासून घरी आलेली नाहीये, आम्ही तुम्हाला फक्त फुटेज दाखवा म्हणतोय, एवढा का त्रास होतोय तुम्हाला? आणि मग तो फोन दाखवतो आणि म्हणतो ही आहे माझी बायको, बघितलंय का तुम्ही हिला? मग आता तो फोटो दाखवत असताना मागून एक सिस्टर बघते अर्जुनच्या फोनवरचा तो फोटो सायलीचा, आणि ती एकदम पुढे येते आणि म्हणते हो हो मी बघितलंय यांना, या इथेच होत्या दवाखान्यामध्ये संध्याकाळी आणि ह्या एका छोट्या मुलीला घेऊन आल्या होत्या इथे. प्रिया अस्मिताला म्हणते अगं तू खोलीत का निघून आलीस अस्मिता? अस्मिता म्हणते मग काय करू, खाली तू तिकडे त्या सायलीला हिरोईन ठरवून टाकलंस ना, तू काय म्हटलीस मम्माला, सायली असती इथे तर तिने तुला आग्रह नसता केला का, म्हणजे सायली तेवढी हिरोईन आणि मी विलन का, मम्मासमोर मीच वाईट ठरले ना. प्रिया म्हणते अगं नाही ग, हे बघ, दागिने जरी गायब केले ना तरी अर्जुनचा विश्वास आहे ना सायलीवर. अगं मग अशी नाही बघितलं का तू? अस्मिता म्हणते, अगं तू मम्माला घोळात घेतलंस ना पण गोड गोड बोलून, पण मग मीच मम्मासमोर वाईट ठरते ना नेहमी. प्रिया म्हणते, अगं असं काय करते अस्मिता, अगं तू या घरची मुलगी आहेस, तू किती चुका केल्यास तरी पण तुला माफ करतील ना घरचे. माझं तसं नाही आहे ना गं. अगं अर्जुनला जर उद्या सायली सापडली तर तो उद्या तिला घरी घेऊन येईल की नाही? आणि ती तर नाकारेलच ना की ती स्वतःहून पळून गेली आहे. पण मग आता मला तर बाहेरचा रस्ता दाखवतील ना मामी. अगं या घराची दारं कायमची बंद होतील ना माझ्यासाठी, असं कसं चालेल ग मग? अस्मिता म्हणते, हो ग पण ते. मग प्रिया म्हणते, बरं ठीक आहे, माझ्यामुळे जर तू एकटी वाईट ठरत असेल तर मी खाली जाऊन सांगते की सायली पळून गेली आहे मी बोलले म्हणून, म्हणजे तुझा काही संबंध नाही आहे याच्याशी. अगं फार फार तर काय होईल, मामी मला हकलून देईल, सायली परत येईल आणि तुझी वहिनी म्हणून आयुष्यभर छान राहील. जाते जाते मी लगेच जाते. अस्मिता म्हणते, नको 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 जाऊ. नाही म्हणजे तू सगळ्यांना जेवायला वगैरे घालून सुनेचा रोल करतेस ना, तो सूट होतोय तुला. पण काय आहे ना, मी सगळ्यांसमोर वाईट ठरायला तयार आहे, पण काही झालं ना ती सायली या घरात परत यायला नको. तिने ना आमच्या घरी चोरी केली असावी आणि कुठेतरी अमेरिकेला वगैरे निघून गेली असावी तर बरं होईल बाई. प्रिया विचार करते, 4-5 तासात अमेरिकेत पोहोचतो का माणूस, ही या बाईची अक्कल. पण त्या साक्षीने सायलीला काहीच किलोमीटरवर कैद करून ठेवले हे जेव्हा हिला कळलं तर काय होईल. आता इकडे अण्णा नागराजला सांगत असतो, हिने जो काही हा घोळ घालून ठेवलाय ना तो निसरता निसरता माझ्या तोंडाला फेस येणारे फेस. नागराज म्हणतो, माझा काही संबंध नाही बरं का महिपत याच्याशी, हे तुझ्या पोरीनं केलेला आहे मूर्खपणा. महिपत म्हणतो, माहिती आहे मला. आता अण्णाने कोणाला तरी गुंडाला फोन केलाय आणि त्याला म्हणतोय, तो संतोष जिथं कुठं दिसेल ना तिथल्या तिथं त्याला संपवायचं, कळलं का? सापडत नसेल ना तर पाताळात शोधा त्याला, त्याची एक पण निशाणी मागे नाही राहिली पाहिजे, संपवा त्याला. नागराज म्हणतो, अरे बाबा त्या पेनड्राईव्हचं काय झालं? पण तो पेनड्राईव्ह नको का आपल्याला मिळवायला? त्या संतोषला संपून काय होणार आहे? हे साक्षी, तू संतोष आणि सायलीचं बोलणं ऐकलं होतं ना, काय झालं? तो पेनड्राईव्ह कुठे गेला? साक्षी म्हणते, सायली ना तिथून पेनड्राईव्ह घेऊन निघाली होती, मी इथे आल्यावर तिची पर्स चेक केली पण मला तो पेनड्राईव्ह तिथे दिसलाच नाही. अण्णा चिडतो आणि म्हणतो, मग काय गिळला का काय तिनं? नागराज म्हणतो, हे प्रकरण ना जबरदस्त अंगाशी येणार आहे आपल्याला. नाही तो अर्जुन इथे येऊन गेला आणि त्याला जर कळलं ना की सायलीला तू किडनॅप केलंय तर मग संपलाच विषय. अण्णाला कळतंय आता की हे सगळं खरंच अंगाशी येणार आहे त्याच्या. पण आता इथे मध्ये पुन्हा सायलीला अर्जुनचा भास होतोय असं दाखवलंय त्यांनी. अर्जुन सायलीला मोटिवेट करतोय की सायली तुम्ही करू शकता, बघा बघा मिसेस सायली दबू नका तुम्ही, तुमच्या हाताची दोरी लूज होतीये, बघा बघा तुम्ही सुटू शकता, तुम्हाला घरी सुखरूप पोहोचायचंय मिसेस सायली, तुम्ही प्रयत्न करत राहा, मी तुम्हाला खूप मिस करतोय. आता सायली सोडून घेत असते स्वतःला, तेव्हा अर्जुन तिला मोटिवेट करतोय असं तिला फिलिंग येत असतं. इकडे अर्जुन त्या सिस्टरला विचारतो, तुम्ही खरंच यांना बघितलं? मग आता ह्या सिस्टर झालेल्या सगळा प्रकार अर्जुनला सांगतात.
अर्जुन त्या छोट्या मुलीचं नाव काय आहे ते विचारतो. मग आता ही सिस्टर सांगते की रुचा, रुचा संतोष जमदाडे. आणि इकडे मध्ये त्यांनी पुन्हा एक थरार मस्त दाखवलाय. चैतन्य विसरतो की त्याचा पेनड्राईव्ह त्याच्या गाडीतच आहे असा विचार करून तो त्याच्या गाडीपाशी येतोय आणि ही तीच गाडी आहे प्रेक्षकांनो. सायलीने या गाडीच्या लेदरच्या त्या पाकिटमध्ये तो पेनड्राईव्ह ठेवला आहे संतोषने दिलेला आणि चुकून चैतन्य तोच पेनड्राईव्ह त्या मेहताच्या फाईलच्या केसमध्ये टाकतो. अर्जुन म्हणत असतो तुम्ही त्या मुलीचे डिटेल्स द्या ना मला. सिस्टर म्हणते पण आता अर्जुन म्हणतो हे बघा तुमचं नाव कुठेही येणार नाही. सिस्टर म्हणतात त्या ताई खूप चांगल्या होत्या हो, मी त्या पेशंटचं नाव लक्षात आहे माझ्या, रुचा जमदाडे, रुचा संतोष जमदाडे. मग आता अर्जुनला आठवतं की संतोष जमदाडे म्हणजे त्याची मुलगी वगैरे असावी. सिस्टर म्हणते मी तुम्हाला रिसेप्शनवरून त्यांचा पत्ता देते. मग आता अर्जुन म्हणतो नको, त्याचा ॲड्रेस माहिती आहे मला. इन्स्पेक्टर चला आपल्याला सायलीबद्दल क्लू नक्कीच मिळतील, मला त्या संतोष जमदाडेचा ॲड्रेस माहिती आहे. आता ती सिस्टर म्हणते अहो दादा त्या ताईनं खूप चांगल्या होत्या आणि तुम्ही काळजी करू नका, चांगल्या माणसाचं देव कधीच वाईट करत नसतो, त्या तुम्हाला सापडतील. मग अर्जुन त्यांना thank you म्हणतो आणि तिथून सरळ थेट संतोषच्या घरी पोहोचतोय. आता इकडे चैतन्याला खटखट आवाज येत असतो त्या सायली जिथे किडनॅप झाली आहे ना त्या खोलीमधनं. चैतन्याला वाटतं कसला आवाज येतोय. सायली जीवाच्या आकांताने तो पाईप वाजवायचा प्रयत्न करत असते खुर्चीला धक्का देऊन. इकडे अर्जुन संतोषच्या घरी पोहोचलाय, कोणी दार उघडत नसतं. मग तो इन्स्पेक्टर अलगदपणे ते दार तोडतो म्हणजे उघडतो. अर्जुन इकडे तिकडे बघायला लागतो. संतोष संतोष असा आवाज पण देतो पण त्याला काहीच रिस्पॉन्स मिळत नाही. मग त्यांच्या लक्षात येतं की घरात कोणीच नाहीये. अर्जुन म्हणतो याचा अर्थ सायली इथे आली आहे, विंडोची कडी तुटलेली आहे आणि संतोष पण कुठेतरी गेलाय, म्हणजे कोणीतरी जबरदस्ती दरवाजा तोडलाय, म्हणजे त्या दोघांनाही म्हणजे सायलीला काही झालं तर नसेल ना. म्हणजे ह्याला असं वाटतंय की संतोषचा जीव धोक्यात आहे तर सायलीचाही जीव धोक्यात असेल. इन्स्पेक्टर म्हणतो काही होणार नाही सर, तुम्ही घाबरू नका, शांत व्हा. आता इकडे या इन्स्पेक्टरला फोन आलाय, सायलीचं शेवटचं लोकेशन कुठे ट्रेस झालंय ते, म्हणजे मेसेज केला होता ना साक्षीने त्या रेस्टॉरंटपाशी. अर्जुन म्हणतो चला चला मग पटकन आपण तिथे जाऊया. इकडे चैतन्य त्या दरवाजाकडे आलाय, त्याला खटखट आवाज येत असतो म्हणून लगेच साक्षी आणि अण्णा बाहेर पळत आलेत. कसे आले काय आले ते काही कळलं नाही बरं का प्रेक्षकांनो. साक्षी त्याचा हात ओढतच अण्णाकडे आणते. चैतन्य म्हणतो अगं काहीतरी आवाज येतोय खोलीतून. अण्णा म्हणतो अरे नाही नाही त्यांचं बरोबर आहे, त्या खोलीतूनच आवाज येतोय, ते काय ना पाईपाचं काम करायचं राहिलंय. आता नागराज म्हणतो अच्छा अच्छा पाईपाची फिटिंग राहिली का म्हणूनच असा आवाज येतोय वाटतं. अण्णा म्हणतो अरे नाही म्हणजे माझ्या माणसाला सांगितलं होतं मी ती फिटिंग करा म्हणून, इकडे ये रे. आता त्या गेटजवळ असलेल्या एका माणसाला आवाज देतो अण्णा, त्याला म्हणतो मी काय सांगितलं होतं ते पाईपाचं काम करून घे म्हणून, किती आवाज येतोय ऐकू येतोय का तुला? उद्याच्या उद्या आवाजाचं काम झालं पाहिजे नाही तर तुझ्यातून आवाज यायला लागतील, त्याला काही पर्याय नाही बरं का बाबा. अहो काय ना गडकरी, त्याचं काय म्हणजे एकदा का तुम्ही लग्न करून आमच्या घरी आले की ही सगळी जबाबदारी मी तुमच्या खांद्यावर देईल आणि मी हिमालयात जाऊन टाळ कुटायला मोकळा. आता चैतन्य हसायला लागतो आणि म्हणतो काय अण्णा तुम्ही पण एवढ्या लवकर तुम्ही काय आमच्या जबाबदारीतून मोकळे होणार नाही, आम्हाला गरज आहे तुमची, आम्ही काय तुम्हाला संन्यास बिन्यास घेऊ देणार नाही. आता तो साक्षीला म्हणतो बरं मी जाऊन येतो, माझं महत्त्वाचं काम आहे.
पण नागराज अंकलचं तुमच्याकडे काही काम आहे का? अण्णा म्हणतो हो हो, ते पुण्याला एक साईट आहे ना आपली, तिथे जरा गडबड झाली, त्याची चर्चा करत होतो फक्त. चैतन्य म्हणतो बरं ठीक आहे, मी जाऊन येतो आणि मग तुम्हाला जॉईन करतो. हां. अण्णा म्हणतो हो हो ठीक आहे ठीक आहे, या या तुम्ही. चैतन्य निघून गेलाय आता. पण आता इकडे आपण बघतोय अर्जुन त्या जागी पोहोचलाय जिथे साक्षी आणि चैतन्य डिनर करायला आलेले असतात. पोलीस म्हणतात हेच लोकेशन आहे सायली मॅडमचं शेवटचं. अर्जुन म्हणतो कदाचित इथूनच सायलीचा मेसेज आला असेल आपल्याला, म्हणजे आपल्याला मुद्दाम कोणीतरी मिसलीड करतंय. सायली इथे आलीच नव्हती, कोणीतरी तिचा फोटो बघून तिला ओळखलंच असतं ना. सायलीचा फोन इथे कसं काय आला, सायली इथे नाहीये, तर हे सगळं मुद्दाम मिसलीड करण्यासाठी होतंय आपल्याला. हे खूपच कॉम्प्लिकेटेड होत चाललंय. पोलीस म्हणतात सर तुम्ही शांत राहा. अर्जुन म्हणतो मी काही शांत राहू शकत नाही, आता तुम्ही किडनॅपिंगची केस रजिस्टर करा, तुम्ही ऑफिशियली कामाला लागा. पोलीस म्हणतात सर तुमचं मन सांगते त्या किडनॅप झाल्यात, पण खंडणीसाठी सुद्धा फोन आलेला नाहीये, त्यामुळे आपल्याला लगेच नाही ना तक्रार नोंदवता येणार किडनॅपिंगची. सर 24 तास पूर्ण होऊ द्या, मग ऑफिशियली मी त्यांचा शोध पूर्ण करतो. आणि इथेच त्यांनी हा रिव्ह्यू पूर्ण केला. पुढे आपण बघतोय की अर्जुनला फायनली सायली सापडली. आता खरं तर इथून पुढे बघायला मजा येणार आहे प्रेक्षकांनो. आता बघूयात पेन ड्राईव्ह चैतन्याच्या हाती कसा लागतो आणि सायली महिपत विरुद्ध कसे पुरावे देते. काही म्हणा प्रेक्षकांनो, सगळ्या कलाकारांनी एवढं उत्तम काम केलंय ना की बघायला अंगावर खरंच काटा येतो. अप्रतिम. माझा फेवरेट विलन तर अण्णा आहे. तुमचा फेवरेट विलन कोण आहे मला नक्की कमेंट करून सांगा. आणि हो, एवढं छान रिव्ह्यू मी तुम्हाला दिलाय तर लाईक करायला विसरू नका हं, आणि आपलं चॅनल सबस्क्राईब करायला सुद्धा. ठरलं तर मग या मालिकेच्या डेली रिव्ह्यूसाठी धन्यवाद.